स्वागत आहे आपले ABD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण परभणी जिल्हा पोलीस पाटील पदभरतीसाठी अतिशय का महत्त्वाची माहिती बघणार आहोत. यामध्ये परभणी जिल्हा पोलीस पाटील प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जाणून घेणार आहोत आणि जिल्ह्यावरती तुम्हाला 5 ते 6 प्रश्न विचारले जातात, तर ते कोणकोणत्या टॉपिकवरती विचारले जातात हे कमीत कमी झाले 5 ते 6 प्रश्न आणि जास्तीत जास्त जर म्हटले तर 9 ते 10 प्रश्न तुम्हाला जिल्ह्याच्या माहितीवरती विचारले जातात. यामध्ये तुम्हाला काय महत्त्वाचे टॉपिक सांगतो. जिल्ह्याचं मंत्रिमंडळ असेल त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. यामध्ये महाराष्ट्राचा देखील समावेश आहे, मंत्रिमंडळावरती प्रश्न विचारले जातात. त्यानंतर हे झाल्यानंतर अजून कोणकोणते टॉपिक आहे, धरणे झाले जिल्ह्यातील महत्त्वाचे, त्यानंतर नदी प्रणाली झाली, त्यानंतर पुढे जर विचार केला तर पर्यटन स्थळ झालं, त्यानंतर जर विचार केला तर ऐतिहासिक ठिकाणं झालं, तर यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तुमच्या जिल्ह्यामध्ये एखादं जुनं मंदिर वगैरे असेल किंवा ऐतिहासिक ठिकाण असेल, प्रसिद्ध मंदिर वगैरे असेल तर त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. म्हणजे तुमच्या जिल्ह्यामध्ये काय महत्वाचं आहे त्यावरती तुमच्या जिल्ह्याच्या वैशिष्ट्यावरती तुम्हाला 4 ते 5 प्रश्न विचारले जातात. यामध्ये जर म्हटलं तर अजून एक महत्वाचं म्हणजे जिल्ह्याचे जे पण महत्वाचे अधिकारी वगैरे असतील ते तहसील अधिकारी म्हणा नाही तर जिल्हाधिकारी म्हणा, यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर त्याविषयी संपूर्ण माहिती आपण बघणारच आहोत, परंतु प्रश्नपत्रिकेचं स्वरूप देखील आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम जिल्ह्याच्या माहितीवरती तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे त्याविषयी माहिती बघूया. तर इथे बघा तुम्हाला जिल्ह्याची माहिती दिलेली आहे. हे सर्व जे PDF आहे ते तुम्हाला कुठून भेटणार त्याविषयी मध्ये तुम्हाला व्हिडिओच्या मध्ये माहिती दिली जाणार आहे की हे सर्व परभणी जिल्ह्याचं जे PDF आपण तयार केलंय तर हे तुम्हाला कुठून भेटणार आहे त्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला याच व्हिडिओच्या मध्ये तुम्हाला बघण्यासाठी भेटणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जिल्हाधिकारी माहिती असणं गरजेचं असणार आहे. हे लेटेस्ट 2024 चे जिल्हाधिकारी आहे, तर यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतो. परभणी जिल्ह्याचा काय महत्वाचा इतिहास आहे, यामध्ये आपल्याला परभणी जिल्ह्याचा आपल्याला अक्षांश आणि त्यासोबत रेखांश माहिती असणं गरजेचं असणार आहे, त्याविषयी इथे माहिती दिली. काय महत्वाचा इतिहास आहे ते आपल्याला माहिती असणं गरजेचं असणार आहे, त्यावरती प्रश्न विचारले जातात. पुढे क्षेत्रफळ झालं, लोकसंख्या झालं, भाषा आणि एकूण गावे आणि त्यासोबत एकूण तालुके यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ही सर्व काय माहिती आपल्याला या PDF मध्ये दिलेली आहे. या व्यतिरिक्त जर म्हटलं तर सांगितल्याप्रमाणे जिल्हाधिकारी तथा दंडाधिकारी यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात, तर त्याविषयी इथं माहिती दिली आहे. या व्यक्तींचं नाव दिलेलं आहे, हे तुम्हाला परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी बघण्यासाठी भेटलेले आहेत. हे 2024 ची लेटेस्ट माहिती तुम्हाला इथं काढून दिलेली आहे, यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. पुढे जर विचार केला तर इथे बघा आपल्याला इथं वरती पदाचं नाव दिलेलं आहे, पदाचं नाव आणि त्या पदावरती सध्या कोणते व्यक्ती कार्यरत आहे यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर त्यासाठी पदाचं नाव आणि त्यासोबत व्यक्तीचं नाव तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, हे झाल्यानंतर पुढे बघा आपल्याला इथं भूमी अभिलेख कार्यालयाचे इथं नाव दिसेल आणि पदाचं नाव आणि व्यक्तीचं नाव दिसेल, यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जातील. हे काय महत्वाचे पद आणि त्या पदावरती सध्या कार्यरत असणारे जे व्यक्ती आहे परभणी जिल्ह्याचे त्याविषयी माहिती झालं. उपविभागीय कार्यालय यावरती सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर बघा हे उपविभागीय जे कार्यालय आहे त्यावरती सध्या कोणकोणते व्यक्ती कार्यरत आहे त्यांची नावं तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर पुढे जर विचार केला तर आपल्याला जिल्हाधिकारी कार्यालय यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. त्यामुळे पदाचं नाव आणि व्यक्तींचं नाव इथे तुम्हाला बघण्यासाठी भेटेल, कोणत्या पदावरती कोणते व्यक्ती कार्यरत आहे. ठीक आहे, यापैकी तुम्हाला 1 ते 2 प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार, त्यासाठी सर्व काही माहिती इथं उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, हे सर्व काही PDF मध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. त्यानंतर तालुक्यांवरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तालुक्यामध्ये आपल्याला उपविभागाचे नाव आणि त्यासोबत तालुका कोणता त्यामध्ये येतोय त्याच्याविषयी माहिती तुम्हाला माहिती असणं गरजेचं असणार आहे. त्यानंतर खाली लोकसंख्या झालं, क्षेत्रफळ झालं, महसूल विभाग झालं, तालुक्यांची संख्या, महसूल मंडळ संख्या, इतर आपल्याला नगरपालिका झालं त्यांची संख्या झालं, महानगरपालिकेची संख्या किती आहे, गावांची संख्या किती, यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. तर त्याविषयी इथं परभणी जिल्ह्याची काही महत्वाची माहिती दिलेली आहे. ठीक आहे, आता ही एक माहिती झालं. पुढे जर म्हटलं तर नदी प्रणालीवरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यानंतर पर्यटन स्थळ झालं जिल्ह्यातील, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. धरणे झालं, त्यासोबत ऐतिहासिक ठिकाणे झालं, यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर ही सर्व माहिती आपण परभणी जिल्ह्याविषयी इथं कलेक्ट केलेली आहे. तर या PDF मध्ये हे तुम्हाला बघण्यासाठी भेटून जाईल. इथं आपल्याला पर्यटन स्थळ झाले याविषयी माहिती, हे आपल्याला 6 ते 7 पर्यटन स्थळ आहे आपल्याला परभणी जिल्ह्यातील, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर त्याविषयी थोडक्यात माहिती जी की आपल्यासाठी महत्वाची असणार आहे ती माहिती तुम्ही इथं बघू शकता. इथे एकूण 8 पर्यटन स्थळ आहे, त्यावरती प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. यावरती 1 ते 2 प्रश्न येण्याची दाट शक्यता असणार आहे. ठीक आहे, पुढे जर विचार केला तर आपल्याला महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम 2015 वरती प्रश्न विचारले जातात, 2005 वरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, अधिनियम 2005 आणि 15 यावरती प्रश्न विचारले जातात. थोडक्यात त्याच्याविषयी माहिती दिली. आता जर म्हटलं तर परभणी जिल्ह्यामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम जो अमृत महोत्सव आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला गेला होता, तर त्याच्याविषयी इथं माहिती दिली थोडक्यात. यावरती प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता असणार आहे. त्यानंतर जातींवरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर इथे काय महत्वाची लिस्ट दिली जी की तुम्ही बघू शकता. अजून खाली आलं त्यानंतर इथं बघा परभणी जिल्ह्याविषयी काय महत्वाची माहिती दिली, क्षेत्रफळ, लोकसंख्या, तालुके, कोणकोणते तालुके. त्यानंतर सीमावरती तुम्हाला प्रश्न विचारली जाण्याची दाट शक्यता असणार आहे. कोणत्या जिल्ह्याला सीमा लागू नये, कोणत्या राज्याला सीमा लागू नये, त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. परभणी जिल्ह्यामध्ये विशेष काय आहे त्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याची काय माहिती दिली. त्यानंतर प्रमुख स्थळे झालं, त्यानंतर जिल्ह्याची वैशिष्ट्य झालं, त्यानंतर परभणी जिल्ह्याविषयी अजून काही इतर माहिती झालं. ठीक आहे, ही सर्व काय माहिती तुम्हाला इथे दिलेली आहे बघा, ही सविस्तर माहिती दिली. अशा प्रकारचे शेजारील आपल्याला जे जिल्हे आहेत ते झालं, महत्वाची पिके, उद्योगधंदे, त्यानंतर नदी प्रणाली कोणकोणत्या नद्या ते झालं, पर्वत, धरणे, त्यानंतर किल्ले कोणकोणते किल्ल्यावरती प्रश्न विचारला जाऊ शकतो, महत्वाची ठिकाणं कोणकोणते त्याच्याविषयी थोडक्यात अजून माहिती झाली. त्यानंतर महत्वाचे मुद्दे कोणकोणते, का असं म्हटलं जातं, कोणकोणते महत्वाचे मुद्दे यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतो. ठीक आहे, तर हे सर्व काही तुम्हाला या PDF मध्ये इथं उपलब्ध करून दिले. भरपूर मोठे PDF आहे जे की तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. तर हे परभणी जिल्ह्यासाठी स्पेशल माहिती काढलेलं PDF आहे. आपण अशाच प्रकारचं पोलीस पाटील या पदासाठी अशा प्रकारची सर्व माहिती कलेक्ट करत असतो, प्रत्येक जिल्ह्यानुसार ही माहिती आपण देत असतो.
यासाठी जर म्हटलं तर आपल्याला हे सर्व जे पीडीएफ आहे ते कुठून भेटणार आहे ही सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने दिली जाणार आहे. ठीक आहे, तर परभणी जिल्ह्याचं नव्हे तर आपण सर्व जिल्ह्यांचे अशा प्रकारचे सेपरेट सेपरेट पीडीएफ काढले. यामध्ये अहमदनगर म्हणा नाही तर इथं कोणत्याही जिल्ह्याची तुम्ही इथं तयारी करत असाल पोलीस पाटील किंवा कोतवाल पदाची, तर त्यासाठी अशा प्रकारची आपण सेपरेट माहिती काढली. आता या थोडक्यात तुम्हाला या पीडीएफ विषयी माहिती सांगून घेतो. आता हे पीडीएफ तुम्हाला कुठून भेटणार, ठीक आहे, हे पीडीएफ तुम्हाला कुठून भेटणार आणि या पीडीएफ सोबत अजून काय भेटणार आहे. ठीक आहे, आपल्या अभ्यासक्रमानुसार सर्व स्टडी मटेरियल तुम्हाला दिले जाणार आहे. यामध्ये 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका पोलीस पाटील या पदाच्या 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आतापर्यंतच्या झालेल्या यामध्ये दिले जाणार आहे. अजून तुम्हाला यामध्ये काय भेटणार आहे, मराठीचं सेपरेट पीडीएफ बघण्यासाठी भेटणार आहे. त्यानंतर सामान्य ज्ञान झालं याचं सेपरेट पीडीएफ बघण्यासाठी भेटणार आहे. महत्वाचे प्रश्न संच झालं, मराठीचे काय प्रश्न संच झालं. त्यानंतर गणित व बुद्धिमत्ता यावरती प्रश्न विचारले जातात, तर त्यासाठी गणित व बुद्धिमत्तेचे सेपरेट पीडीएफ बघण्यासाठी भेटणार आहे. जिल्ह्याची माहिती सांगितल्याप्रमाणे जिल्ह्याच्या माहितीवरती हे पीडीएफ तुम्हाला दिले जाणार आहे, जे की स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल. अजून एक सेपरेट पीडीएफ आहे, त्यामध्ये डिटेलमध्ये माहिती अजून दिलेली आहे. ठीक आहे, अजून यामध्ये काय झालं राहिलं, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य. ठीक आहे, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य. ठीक आहे, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जातात, त्यासाठी हेही आपण देतोय. यामध्ये सविस्तर माहिती अशाच प्रकारची सेपरेट सेपरेट पीडीएफच्या माध्यमाने उपलब्ध करून देतोय. या सर्व नोट्स आपण अतिशय कमी किमतीमध्ये उपलब्ध करून देतोय. या सर्वांची जर प्राइस म्हटलं तर पीडीएफ स्वरूपामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती दिले जातात. याची प्राइस ठेवलेली आहे आपण 199 रुपीज. ठीक आहे, यामध्ये तुम्हाला 25 ते 30 मागील प्रश्नपत्रिका, मराठीचे पीडीएफ, सामान्य ज्ञानाचे काय महत्वाचे प्रश्न संच झालं, गणित व बुद्धिमत्तेचं सेपरेट पीडीएफ, त्यानंतर जिल्ह्याची माहिती झालं, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य झालं, संभाव्य प्रश्न संच झालं. ठीक आहे, हे सर्व काही तुम्हाला यामध्ये उपलब्ध करून देतोय फक्त 199 रुपयामध्ये. आणि ते सर्व तुम्हाला व्हॉट्सअपवरती पीडीएफ फॉर्मॅटमध्ये भेटणार आहे. तुम्ही प्रिंट घेऊ शकता, झेरॉक्स काढू शकता, नाहीतर तसं जरी वाचलं तरी काय प्रॉब्लेम नाही. त्याची प्राइस 199 रुपीज ठेवलेली आहे. तर यामध्ये हे जे पीडीएफ दाखवलं परभणी जिल्ह्याचं हे देखील तुम्हाला भेटणार आहे. प्रश्नपत्रिका वगैरे सर्व पीडीएफ फॉर्मॅटमध्ये भेटणार आहे. ठीक आहे, त्याची प्राइस ठेवलेली आहे 199 रुपीज. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक नंबर देतोय 91 39 64 31 99. ठीक आहे, 91 39 64 31 99 या नंबरवरती तुम्ही फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने पेमेंट करू शकता. आणि पेमेंट झाल्यानंतर याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. पेमेंट तुम्ही या माध्यमाने करू शकता, फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने. या नंबरवरती पेमेंट करायचं आहे आणि याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे व्हॉट्सअपवरती. त्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे सर्व जे पीडीएफ आहे तुम्हाला व्हॉट्सअपवरती सेंड केले जातील. ठीक आहे, नंबर तुम्ही एकदा नोट करून घ्या व्यवस्थित, 91 39 64 31 99 या नंबरवरती पेमेंट करायचं आणि याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये हे सर्व काही पीडीएफ तुम्हाला सेंड केले जातील. अतिशय महत्त्वाची माहिती काढली स्पेशल परभणी जिल्ह्यासाठी. ठीक आहे, तर परभणी जिल्ह्यासाठी police patil पदाची जर तुम्ही तयारी करत असाल तर त्यासाठी हे पीडीएफ अतिशय महत्त्वाचं असणार आहे. यामध्ये सविस्तर माहिती दिली, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व माहिती कव्हर होणार नाही, त्यामुळे पीडीएफच्या माध्यमाने जेवढं होईल तेवढं स्टडी मटेरियल आपण उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतो. हे पीडीएफ त्यासोबत तुम्हाला मागील 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका, मराठीचं पीडीएफ, सामान्य ज्ञानचं पीडीएफ, गणित बुद्धिमत्ता झालं, जिल्ह्याची माहिती झालं. त्यानंतर इथे जर म्हटलं तर अजून एक राहिलं चालू घडामोडी. चालू घडामोडी तुम्हाला यामध्ये दिली जाते. हा एक टॉपिक राहिला होता. पोलीस पाटीलचे अधिकार कर्तव्य झालं. त्यानंतर आपल्याला इथं चालू घडामोडी सुद्धा इथे दिली जाणार आहे. हे सर्व काही तुम्हाला यामध्ये दिलं जाणार आहे फक्त 199 रुपयामध्ये. ठीक आहे, तर पाहिजे असेल तर लवकरात लवकर पेमेंट करा, स्क्रीनशॉट पाठवा, त्यानंतर व्हॉट्सअपवरती तुम्हाला PDF पाठवले जातील. ठीक आहे, आता हे तुम्हाला सविस्तर माहिती इथं समजून आलं. जर म्हटलं तर मागील 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण देतोय, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण प्रश्नपत्रिकेचं स्वरूप समजून येणार आहे. परंतु तरी देखील एकदा मी तुम्हाला प्रश्नपत्रिकेचं जे स्वरूप आहे थोडक्यात त्याविषयी माहिती देतो. तर बघा, प्रश्नपत्रिकेचं स्वरूप जर म्हटलं तर इथे बघा तुम्हाला इथे एक लिस्ट देत आहे, यावरती जिल्ह्याची माहिती, ठीक आहे, जिल्ह्याची माहिती यावरती तुम्हाला किती प्रश्न विचारले जातील जास्तीत जास्त आणि कमीत कमी मी तुम्हाला सांगतो. इथे बघा सविस्तर आपण हे बघूया, जिल्ह्याची माहिती आणि इतर तुम्हाला कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातील हे आपण सविस्तर बघूया. तर इथे बघा, इथे जिल्ह्याची माहिती झालं. जिल्ह्याची माहिती जर म्हटलं तर यावरती कमीत कमी तुम्हाला 5 ते 6 प्रश्न आणि जास्तीत जास्त 9 ते 10 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, एकूण 80 प्रश्न विचारले जातात 80 गुणांसाठी. हे तुम्हाला माहितीच सांगण्याची वेगळी गरज नाही. आता यानंतर पोलीस पाटलाचे अधिकार, पोलीस पाटलाचे अधिकार, ठीक आहे, पोलीस पाटलाचे अधिकार व कर्तव्य, ठीक आहे, यावरती जर म्हटलं तर कमीत कमी 2 ते 3 प्रश्न विचारले जातात आणि जास्तीत जास्त म्हटलं तर 5 ते 6 प्रश्न तुम्हाला विचारले जातात. याच्यावरती काही प्रश्न विचारले जात नाही. मराठी ग्रामर झालं, मराठीवरती एक वचन, अनेक वचन, काळ आणि त्यासोबत तुम्हाला जे पण मराठीचे समानार्थी, विरुद्धार्थी, म्हणी, वाक्यप्रचार यावरती प्रश्न विचारले जातात. मराठीवरती आरामशीर तुम्हाला कमीत कमी, ठीक आहे, कमीत कमी 6 ते 7 प्रश्न विचारले जातात आणि जास्तीत जास्त 10 ते 12 प्रश्न तुम्हाला मराठीवरती बघण्यासाठी भेटतात. ठीक आहे, त्यानंतर पुढे जर विचार केला तर आपल्याला इथं चालू घडामोडी, ठीक आहे, चालू घडामोडी महत्वाची असणार आहे, त्यामुळे आपण 1 ते 1.5 वर्षाची चालू घडामोडी आपल्या PDF मध्ये देतोय. तर चालू घडामोडीचा जर विचार केला तर आरामशीर तुम्हाला कमीत कमी 8 ते 9 प्रश्न बघण्यासाठी भेटतील आणि जास्तीत जास्त जर म्हटलं तर आपल्याला 12 ते 14 प्रश्न बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, त्यानंतर सामान्य ज्ञानचा जर विचार केला तर सामान्य ज्ञानमध्ये जर विचार केला तर यामध्ये ऑलराऊंडर तुम्हाला सामान्य ज्ञान विचारले जातं. यामध्ये इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र यांचा सर्वांचा समावेश करून आपल्याला टोटल जर म्हटलं तर कमीत कमी 15 ते 20 प्रश्न विचारले जातात आणि जास्तीत जास्त जर म्हटलं तर 25 ते 30 प्रश्न तुम्हाला सामान्य ज्ञानवरती विचारले जातात. ठीक आहे, हे समजून आलं. गणित व बुद्धिमत्ता, ठीक आहे, गणित व बुद्धिमत्ता या टॉपिकचं जर म्हटलं तर कमीत कमी तुम्हाला 9 ते 10 प्रश्न विचारले जातात आणि जास्तीत जास्त तुम्हाला 15 ते 20 प्रश्न गणित व बुद्धिमत्ता या विषयावरती विचारले जातात. आता यामध्ये काय राहिलं अजून, यामध्ये हे सर्व झालं जिल्ह्याची माहिती, हे झालं पोलीस पाटलाचे अधिकार, मराठी, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, गणित व बुद्धिमत्ता, हे महत्वाचे टॉपिक आहे. कधी कधी इंग्रजीच्या वरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. इंग्रजीवरती आले तर 3 ते 4 प्रश्न येतात कमीत कमी आणि जास्तीत जास्त 6 ते 7 देखील तुम्हाला प्रश्न बघण्यासाठी भेटतात. ठीक आहे, शक्यता इंग्लिश विषयावरती प्रश्न येते नाही, कधी कधी इंग्लिश विषयावरती सुद्धा प्रश्न येतात. त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस करण्यासाठी 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय. झालेल्या आता लेटेस्ट झालेल्या 2024च्या सुद्धा तुम्हाला 3-4 प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटून जातील आणि मागील जर म्हटलं तर 25 पेक्षा जास्त प्रश्नपत्रिका तुम्हाला भेटून जातील. यामध्ये जिल्ह्याची माहिती झालं, पोलीस पाटलाचे अधिकार कर्तव्य, मराठी, चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, संभाव्य प्रश्नसंच झालं, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश हे सर्व काय आपण उपलब्ध करून देतोय. आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप देखील मी तुम्हाला सांगून घेतलं कशा प्रकारचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असतं. ठीक आहे, तर अशा प्रकारचं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप असणार आहे. तुमची 28 तारखेला पेपर आहे. ठीक आहे, परभणी जिल्ह्याचं म्हटलं तर आता येत्या जानेवारीला 28 तारखेला पेपर आहे, त्यानुसार ही जिल्ह्याची माहिती काढली, अतिशय महत्त्वाची माहिती असणार आहे. आणि बाकी जर म्हटलं तर प्रश्नपत्रिका बाकीच्या जे पण आपण स्टडी मटेरियल काढले त्यामध्ये पोलीस पाटीलचे अधिकार कर्तव्य झालं, इतर माहिती झालं. ठीक आहे, विज्ञानावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात, 3 ते 4 प्रश्न विज्ञानावरती असतात तुम्हाला. आणि बाकी अशा प्रकारचे बेसिक तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर हे संपूर्ण तुम्हाला परीक्षेचं स्वरूप समजून आलं. आणि बाकी जर म्हटलं तर भरपूर प्रश्नपत्रिका आपण आपल्या YBD, ठीक आहे, आपला जो YBD Academy नावाचा जो चॅनल आहे युट्यूब चॅनल, आणि त्यासोबत हा आपला जो ABD Academy नावाचा चॅनल आहे, या दोन चॅनलवरती तुम्हाला भरपूर मागील प्रश्नपत्रिका प्लस जे पण महत्त्वाचे संभाव्य प्रश्न संच असतील ते सोडून दिलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. आणि बाकी जर म्हटलं तर स्टडी मटेरियल तुम्हाला कसं मिळवायचं त्याविषयी माहिती दिलेलीच आहे. आणि प्रश्नपत्रिकेचं स्वरूप काय असणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगूनच घेतलेलं आहे. मागील प्रश्नपत्रिका बघितल्या की तुम्हाला लगेच प्रश्नपत्रिकेचं स्वरूप इथं समजून येतं. फक्त जिल्ह्याच्या माहितीवरती तुम्हाला जे 6-7 किंवा 5-6 प्रश्न असणार आहे ते वेगळे असणार आहे. ठीक आहे, यामध्ये जास्त काय बदल नसतो आणि मागील ज्या प्रश्नपत्रिका झाल्या त्यानुसारच तुम्हाला बाकी पुढील प्रश्नपत्रिका बघण्यासाठी भेटतात. ठीक आहे, तर त्यासाठी भरपूर आपण आतापर्यंत PDF जमा केलेत, भरपूर स्टडी मटेरियल काढलेले जे की विद्यार्थ्यांना खूपच कमी किमतीमध्ये आपण उपलब्ध करून देत असतो. आता या जर म्हणजे यामध्ये जर म्हटलं तर यामध्ये आपण 199 रुपये प्राइस ठेवले, तर हे काय ठेवलेले त्या मागचं कारण देखील सांगतो. या तुम्हाला 25 ते 30 ज्या प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून देतोय या 1-2 दिवस मी गोळा केलेल्या नाहीये, तर जवळपास यामध्ये जर म्हटलं तर या प्रश्नपत्रिका मी आतापासून जर म्हटलं तर 4 ते 5 महिन्यापासून इथं गोळा करत आलो. ठीक आहे, तेव्हा एवढ्या प्रश्नपत्रिका उपलब्ध झाल्यात, कारण पोलीस पाटील या पदाच्या प्रश्नपत्रिका ऑनलाईन मी खूप सर्च केल्या, मला फक्त 2 ते 3 प्रश्नपत्रिका मिळाल्या होत्या खूप सर्च केल्यानंतर. ठीक आहे, एक दिवस पूर्ण सर्च करत होतो तेव्हा 2-3 प्रश्नपत्रिका भेटल्या आणि त्यानंतर बहुतेक विद्यार्थ्यांशी संपर्क करून जे विद्यार्थी जॉईन झाले त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून या एकूण आतापर्यंत 25 ते 30 प्रश्नपत्रिका मी गोळा केल्यात. या सर्व काही तुम्हाला यामध्ये उपलब्ध करून देतोय. ठीक आहे, तर त्यामुळे आपण याची प्राइस थोडी 199 रुपीज ठेवली आणि बाकी स्टडी मटेरियल सुद्धा यामध्येच उपलब्ध करून देतोय. तर एवढी प्राइस जास्त पण ठेवलेली नाहीये, कारण त्यामागे भरपूर मेहनत केलेली आहे आणि त्यामुळे एवढी प्राइस ठेवलेली आहे. तसं प्राइस जर म्हटलं तर या हिशोबाने खूपच कमी ठेवलेली आहे, कारण यामध्ये मेहनत खूप सारी घेतली आहे. यामध्ये सर्व टायपिंग स्टडी मटेरियल तुम्हाला दिलं जातं. ठीक आहे, बाकी या व्यतिरिक्त तुमचे काय प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि गणित व बुद्धिमत्तावरती सेपरेट आपला एक व्हिडिओ येणारच आहे. पोलीस पाटील या पदासाठी गणित व बुद्धिमत्तावरती कसे प्रश्न विचारले जातात, लेटेस्ट जे पण पेपर झाले त्यांचं स्पष्टीकरणासोबत आपला गणित व बुद्धिमत्ता या टॉपिकवरती व्हिडिओ येणारच आहे. आणि बाकी जर म्हटलं बाकी सामान्य ज्ञानवरती जे पण प्रश्न असतात त्याचं स्पष्टीकरण आपण मागील व्हिडिओमध्ये दिले, तर काही व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, तर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. ठीक आहे, तर चला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. ठीक आहे, तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.